नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
बौद्ध धम्म परिषद बैठक डोंबिवलीमध्ये मोठ्या उत्साहात व जल्लोषात झाली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष वर्ग उपस्थित होते. 2024ची बौद्ध धम्म परिषद डोंबिवलीमध्ये साजरी करण्याच्या अनुषंगाने विचार विनिमय करण्यासाठी व या परिषदेची कमिटी नेमण्यासाठी मीटिंग बोलवण्यात आली होती. डोंबिवली धम्म परिषद 2024साठी अध्यक्ष म्हणून शुक्राचार्य गायकवाड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. बौद्ध धम्म परिषदेसाठी आयोजित मीटिंगची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार घालून व त्यांना वंदन करून करण्यात आली. डोंबिवलीचे ज्येष्ठ विचारवंत शुक्राचार्य गायकवाड यांना सर्वानुमते अध्यक्षपद म्हणून देण्यात आले. लोकशाही पद्धतीने बहुमताने कमिटी नेमण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून शुक्राचार्य गायकवाड, स्वागतपर अध्यक्ष माणिकराव उघडे, कार्याध्यक्ष अशोक पगारे, कोषाध्यक्ष अशोक कापडणे, सचिव रविकिरण म्हस्के, महिला उपाध्यक्ष परमिलाताई सावंत, नंदा लोखंडे यांना देण्यात आले. या नवीन कमिटीच्या माध्यमातून 12 वर्षांनंतर प्रथमच डोंबिवलीमध्ये बौद्ध धम्म परिषद भरवण्यात येणार आहे. या मीटिंगला बौद्ध धम्म परिषदचे हंगामी अध्यक्ष माणिकराव उघडे, उपाध्यक्ष अशोक पगारे, सचिव अशोक कापडणे, शुक्राचार्य गायकवाड, धनंजय पगारे, रवींद्र किरण म्हस्के, सिकंदर गाये, गणेश अहिरे, सचिव सावे, सुरेशभाई छापरवाल, प्रणिताताई सावंत, शांताराम काळे, बाजीराव माने, अनिल खैरनार, नंदाताई लोखंडे, भुलाजी बनसोडे, दीपक भालेराव, अंजली सोनलकर, निलेश कांबळे, लक्ष्मण आंभोरे, तुकाराम पवार, दादाभाऊ अभंग इत्यादी अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आहोत. त्यामुळे ही धम्म परिषद सर्वांच्या हिताची, सर्वांच्या कल्याणाची, सगळ्यांना मंगलमय अशी ही धम्म परिषद होणार आहे. इथे सर्व लोकांना शांततेने कसं राहता येईल, सुखाने कसं राहता येईल आणि बाबासाहेब दिलेला जो धम्म आहे त्याचा अधम्म होणार नाही, अशी ही धम्म परिषद चांगल्या पद्धतीने आम्ही करणार आहोत, असं सर्वांच्या वतीने, सर्व कार्यकारिणीच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो आहे.
24मध्ये जी होऊ घालणारी आपली धम्म परिषद सन्माननीय आमचे अध्यक्ष शुक्राचार्य गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही खरं ही धम्म परिषदमध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं, सर्वसामान्य माणसापर्यंत बुद्ध धम्माचा प्रचार होणं, या माध्यमातून आम्ही हे काम आयोजित करणार आहे. आणि या समितीमध्ये किंवा या बौद्ध धम्म परिषदेमध्ये सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक, शेवटच्या तळागाळातल्या माणसापर्यंत त्यांना सामावून घेऊन एक पंचशिलेचा ध्वज या शहरामध्ये डोलाने फडकेल या पंचशिले धम्म परिषदेच्या माध्यमातून, अशी आम्ही या भावना व्यक्त करणार आहेत आमच्या माध्यमातून.
धम्म परिषद करत असताना धर्माचे शांतीचे संदेश, डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आम जनतेपर्यंत, धर्म बांधवापर्यंत कसे पोहोचतील आणि याचा फायदा जास्तीत जास्त जे 2012 साली झाला होता त्यापेक्षा जास्तपर्यंत लोकांपर्यंत हा कन्सेप्ट आम्ही नेऊ आणि हा सगळं धम्ममय वातावरण डोंबिवलीकरांना बघायला मिळेल.
थोडं 2 मिनिटात थांबा.
एक शांततेचा संदेश हा माध्यमातून देण्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करू. मला पूर्ण खात्री आहे, ही जी काही टीम निवडली गेलेली आहे ती अत्यंत अनुभवी, निष्ठावंत टीम आहे, ती प्रामाणिकपणाने काम करणार आहे. आणि मला आशा आहे की हे धम्म परिषद यशस्वी होईल.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.